शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे पाहू शकता अशा प्रकारची बोंडसड तुमच्या शेतामध्ये हे सुरू झालेली असेल. कारण आता शेतामध्ये घुमत असताना मला दोन ते तीन ठिकाणी बोंडसड आढळली. पाहू शकता अशा प्रकारे ही सुरुवात झालेली आहे. आता आपल्या कपाशीला जवळपास तीस ते चाळीस बोंड हे परिपक्व झालेले आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की पंधरा दिवसामध्ये पन्नास बोंड आपण परिपक्व आपल्या कपाशीला हे करू. त्या तिकडल्या कपाशीला पन्नास बोंड परिपक्व झालेली आहे आणि या कपाशीला जवळपास आता तीस ते पस्तीस बोंड हे सध्याच्या परिस्थितीमध्ये परिपक्वच्या अवस्थेमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर आजचा व्हिडिओ शूट करण्यामागचं कारण असं आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडसड ही आता सुरू झाली आहे, कारण भरपूर ठिकाणी पाणी हा सुरू झालेला आहे. तर आता बोंडसडीवर नेमका आपण काय उपाययोजना करावी याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. पाहू शकता आपल्याकडे दोन व्हेरायटी येथे लागवड केलेली आहे. एक म्हणजे इथून हे बघा, इथून व्हेरायटी बदललेली आहे. पाहू शकता इ-, इकडली एकाच दिवसाची लागवड आहे, ही दुसरी आहे, ही दुसरी आहे. तर इकडे जवळपास तीस ते पस्तीस बोंड परिपक्व झालेले आहे. आपली कपाशी जरी तुम्हाला लहान दिसत असेल परंतु हे संपूर्ण बोंड पकडून येते येत आहे. त्यामुळे आपण कधीच कपाशी वाढवण्याची घाई करत नाही आणि कपाशीला आवश्यक आहे तितकाच फक्त युरिया आपण देत असतो. तर पाहू शकता ही दुसरी कपाशी. तर आता आपला महत्त्वाचा विषय आहे की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडसडीवर आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. तर आता बोंडसड का बरं होते, पहा इथे इकडे बोंडसड का बरं होते, तर बोंडसड होण्यामागचं कारण आहे की सतत राहा चालू असलेला पाऊस. तर आता नेमका पाऊस सुरू असल्यामुळे बोंडसड वाढत आहे, म्हणजेच एक प्रकारची बुरशी येत आहे आणि बुरशी आल्यावर ते बोंड सडत आहे. तर त्याच्यावर नियंत्रण काय करावं, तर स्टेप्टोसायक्लिन प्लस ब्ल्यू कॉपर या दोन बुरशीनाशकाची फवारणी करायची. एक म्हणजे अँटीबायोटिक म्हणून काम करतं आणि एक कॉपर ऑक्झिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर, या दोघांचं जर आपण कॉम्बिनेशन करून जर फवारणी केली तर बोंडसडीवर बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट हा दिसून येणार आहे. भरपूर शेतकरी महाग महाग फंगीसाईड मारतात, मारणे काही गुन्हा नाही, परंतु आपण त्याचा उपयोग सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडसडीवर नाही. बोंडसडीवर स्टेप्टो आणि ब्लू कॉपर खूप चांगलं कार्य करते, कारण भरपूर शेतकरी आता पाणी लागलेलं आहे आणि पाणी लागल्यावर बोंडसड त्यांना दिसणार आहे. पाहू शकता हवा इतकी मोठ्या प्रमाणामध्ये होती की आपली कपाशी अक्षरशः येथे झुकलेलीसुद्धा दिसून येत आहे. तिकडला प्लॉट तर आपला भरपूर सारा हा झुकला आहे, कारण हवाच तेवढी मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये होती. पाहू शकता आता आपल्याला बोंडांची संख्या वगैरे जबरदस्त अशी आहे. पन्नास बोंड आपल्या याला परिपक्व झालेले आहे. आपल्या या व्हिडिओमधून तुम्हाला मी दाखवत आहे. तर तुम्हाला मी मोजून पण दाखव दाखवले असते, परंतु कॅमेरा पकडण्यासाठी आपल्यापाशी कोणीही उपलब्ध नाही. तर स्टेप्टो आणि ब्लू कॉपरची तुम्ही जर फवारणी केली तर तुम्हाला बऱ्यापैकी खूप चांगला रिझल्ट हा दिसून येणार आहे. पाहू शकता ही आपल्या शेतामधला स्वतःच्या शेतामधला प्लॉट आहे. आज फिरत फिरत असताना बोंडसड दिसली आणि मी तर आता फवारणी करणार आहे, परंतु तुम्हालासुद्धा व्हिडिओमधून माहिती द्यावं असं मला एक वाटलं, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमधून माहिती देत आहे. तर तुमचे जर काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, त्याचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न हा करणार आहे. तर पाहू शकता ही व्हेरायटी आपली याला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास बोंड हे परिपक्व झालेले असून पात्यासुद्धा याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशा येथे दिसत आहे. आता तुम्हाला इकडून दाखवतो पूर्ण प्लॉट. पाहू शकता आतमध्ये आपल्याला दिसत दिसून येत नाही कारण पूर्णपणे कपाशी ही झाकलेली आहे. बाहेरून तुम्हाला संपूर्ण चांगल्या प्रमाणामध्ये दिसत असेल. पहा, तर हा आपला स्वतःच्या शेतामधला प्लॉट आहे. इकडे पण बघू शकता आणि इकडे समोर पण दाखवतो. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडसडीवर काय मारावे याच्याबद्दल तुमच्यासाठी माहिती होती. अशा प्रकारे सिरीज आपल्या शेतामध्ये कपाशीनेही पकडलेली आहे. तर तुमचे जर अन्य काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.